tharala tar mag या मालिकेचा मागील आठवडा खूपच इंटरेस्टिंग होता. प्रियाच्या हातात अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स लागले आणि मग तिने सगळ्यांसमोर त्यांचं सत्य आणण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याआधीच अर्जुन आणि सायलीने नेहले पे देहला टाकत तिच्या घरातूनच ही फाईल चोरली आणि दुसरीच फाईल ठेवली. त्यामुळे तिचा चांगलाच पोपट झाला. प्रियाने पूर्णाजी आणि सगळ्यांसमोर हे सत्य आणण्याचा प्रयत्न केला, पण ती खोटारडी ठरली. त्यानंतर पूर्णाजीने तिच्या थोबाडीत मारली, तिला घराबाहेर काढलं. रविराजला सुद्धा हे सत्य समजलं आणि तोही तिच्यावर खूप चिडला. परंतु ही सगळी सायली आणि अर्जुनसाठी खूप धोक्याची घंटा आहे, कारण ज्या दिवशी सगळ्यांना त्यांचं सत्य समजेल त्या दिवशी मात्र हा सगळा डाव त्यांच्यावरच उलटेल एवढं मात्र नक्की. परंतु पुढील आठवड्यात मात्र tharala tar mag मालिकेत आणखीन मोठा ट्विस्ट येणार आहे. आपण पाहिलंय की कुणीतरी प्रियाचा जीव घेण्याचा प्रयत्न करतंय. मग ही जीव घेणारी व्यक्ती कोण आहे, तिला कुणी पाठवलंय, हा सगळा कुणाचा प्लॅन आहे? तर हा सगळा प्लॅन आहे महिपत, नागराज आणि साक्षीचा. मग त्यांनी असं का केलं, ते प्रियाचा जीव घेण्याचा प्रयत्न का करत आहेत? तर यामागे एक खूप मोठी गोष्ट आहे, स्टोरी आहे, एक खूप मोठी भीती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रिया ही खरी तन्वी नाहीये, तिला नागराज, महिपत आणि साक्षीने उभं केलंय. त्याचबरोबर आश्रम मर्डर केसमध्ये सुद्धा ती खोटी साक्षीदार आहे की तेथे मधुभाऊंनीच खून केलाय. त्यामुळे आज न उद्या हे सत्य सगळ्यांना समजणार. मग मधुभाऊ निर्दोष सुटणार, साक्षी जेलमध्ये जाणार, प्रियाचं सत्य सगळ्यांना समजणार की ती खरी तन्वी नाहीये, खरी तन्वी सायली आहे आणि मग सगळं संपणार. नागराज महिपतने हे सगळं घडून आणलं होतं, प्रतिमाचा खून त्यानेच घडून आणला होता हे सगळ्यांना कळेल. त्यामुळे आता साक्षी, महिपत आणि नागराज यांनी आपला पुढचा प्लॅन बनवलाय. लवकरात लवकर त्यांनी आपल्या मार्गातून प्रियाला हटवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे प्रियाला मारण्यासाठी मारेकरी हे महिपत आणि साक्षीनेच पाठवले आहेत. हा मारेकरी प्रियाचा जीव घेण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण एकदा का प्रिया गेली, ती देवाघरी गेल्यानंतर तिचं सत्य कोणालाही समजणार नाही, ती कोणाला काही सांगू शकणार नाही, अर्जुन तिचं सत्य सगळ्यांसमोर आणू शकणार नाही असा त्यांचा विचार असेल. मग प्रियाचा खरंच जीव घेण्यासाठी हे सगळं केलं गेलंय की तिला घाबरवण्यासाठी केलं गेलंय हे सुद्धा पाहावं लागेल. कारण याआधी आपण सुद्धा पाहिलंय की प्रिया ही साक्षीशी खूप उद्धटपणे बोलत होती. त्यामुळे तिला धडा शिकवण्यासाठी, तिच्या मनात जरब बसवण्यासाठी सुद्धा हे सगळं केलं गेलं असेल असं वाटतंय. एकूणच या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. मग प्रिया वाचणार का की प्रिया मरणार हे तर पुढील काही दिवसांमध्ये कळेलच. पण तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag.